सांगली कृषी संस्कृती असलेला जिल्हा. हळद, द्राक्ष, ऊस यासाठी ओळख असलेल्या या जिल्ह्यात सहाशे तेहतीस गावात दोन लाख पंचावन्न हजार हेक्टर क्षेत्र खरीप पिकाखाली आहे. खरीपात भात, बाजरी, तूर, मूग, उडीद, मका, सोयाबीन ही प्रमुख पिकं घेतली जातात. तर आडसाली ऊसाची लागवडही याच महिन्यात होते. जिल्ह्यात खरीप हंगामात एक लाख एकावन्न हजार मेट्रिक टन खताचा सरासरी वापर होतो. यात युरियाचाच वापर जवळपास पन्नास हजार टन आहे. युरिया हे शेतातील प्रमुख नियंत्रित खत असल्यामुळं दोनशे सहासष्ट रुपये किमतीत एक बॅग शेतकऱ्यांना देण्यासाठी जवळपास बाराशे ते चौदाशे चाळीस रुपये प्रत्येक बॅगसाठी शासन अनुदान देत आहे. शासनाचा युरियाच्या अनुदानासाठीचा खर्च फार मोठा आहे. यातच युरियाचा अनियंत्रित वापर पाण्यातील नायट्रेट प्रदूषण वाढवतोय. यासाठी संपूर्ण स्वदेशी तंत्रज्ञानानं विकसित केलेला नॅनो युरिया व नॅनो डीएपी ही खते फार महत्वाची आहेत. अठ्ठावीस मे दोन हजार बावीस रोजी जगातील पहिल्या नॅनो युरिया उत्पादन कारखान्याचं उद्घाटन करताना माननीय पंतप्रधानांनी अन्नदाता व आत्मनिर्भर भारत या संकल्पनांच्या समन्वयातून भारताने विकसित केलेलं तंत्रज्ञान शेतकऱ्यांना उपलब्ध करून दिलंय.
साथियों, आज आत्मनिर्भर कृषि के लिए देश के पहले नैनो यूरिया प्लांट का लोकार्पण करते हुए भी मैं सच्चे हृदय से बताता हूं कि मैं एक विशेष आनंद की अनुभूति करता हूं। यूरिया की बोरी की ताकत एक बोतल में समा गई है, यानी नैनो यूरिया की आधा यानी आधा लीटर बोतल किसान की एक बोरी यूरिया की जरूरत को पूरा करेगी।
जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांनी हे तंत्रज्ञान खरीप दोन हजार चोवीस मध्ये शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी नियोजन केलं. शेतकऱ्यांपर्यंत कमी वेळा व परिणामकारकरित्या हे तंत्रज्ञान पोहोचवण्यासाठी ड्रोनद्वारे नॅनो युरिया फवारणी हा प्रकल्प जिल्हा परिषदेने खरीप दोन हजार चोवीस मध्ये सुरू केला. प्रत्येक प्रधानमंत्री किसान समृद्धी केंद्रात जून महिन्यात ड्रोनद्वारे नॅनो युरिया फवारणीसाठी नाव नोंदणी माहिती फलक लावले गेले. अनेक शेतकऱ्यांनी याबाबत उत्सुकता दाखवली. प्रत्यक्ष गावात प्रात्यक्षिक घेतले व बाजाराच्या ठिकाणी ड्रोन उडवले गेले. त्यानंतर प्रचंड मागणी वाढली. इफको कंपनीच्या माध्यमातून सुरुवातीला पाच ड्रोन आणले होते. ते कमी पडल्यामुळं पुन्हा बारा ड्रोन उपलब्ध करून घेण्यात आले. जिल्हा परिषदेमार्फत राबवण्यात आलेल्या या उपक्रमास शेतकऱ्यांनी चांगला प्रतिसाद दिलाय.
ऊस शेतीमध्ये याचा शेतकऱ्यांना खत वापरासोबतच कीड नियंत्रणासाठी सुद्धा चांगला फायदा झालाय. जिल्ह्यात नॅनो युरियाच्या एक लाख दहा हजार बॉटलचा वापर शेतकऱ्यांनी खरीप दोन हजार चोवीस मध्ये केलाय. खरीप हंगामात चार हजार नऊशे मेट्रिक टन युरिया खताची बचत त्यामुळे झाली आहे. शासनाची युरिया अनुदानासाठीची तेरा कोटी पासष्ट लाख रुपये यातून बचत झाली आहे. ड्रोनद्वारे नॅनो युरिया खत वापरायचे फायदे. एक एकर क्षेत्र फवारण्यासाठी सात ते दहा मिनिटांचा वेळ लागतो. नॅनो युरियासोबत कीटकनाशके, बुरशीनाशके यांचा वापर करता येतो. एका माणसामार्फत किमान वीस एकर क्षेत्र फवारणी होते, त्यामुळं मजुरीत बचत होते. युरियाची एक बॅग दोनशे सहासष्ट रुपये व नॅनो युरियाची एक पाचशे मिलीमीटरची बॉटल दोनशे पंचवीस रुपयाला आहे. त्यामुळे शेतकऱ्यांचं प्रति एकर चाळीस रुपये वाचतात. याशिवाय शासनाचे अनुदानाचे बाराशे रुपये प्रति बॅग बचत होते. नायट्रेट प्रदूषणामुळे होणारी पर्यावरणाची हानी थांबते. युरिया खताच्या वापरामुळे वीस ते तीस टक्के कार्यक्षम नत्रांचा वापर होतो, तो नॅनो युरियामुळे ऐंशी टक्के कार्यक्षम नत्रांचा वापर होतो. युरियाच्या बॅग हाताळणी व वाहतुकीपेक्षा कमी श्रमात नॅनो युरियाच्या बॉटलची हाताळणी व वाहतूक होते. पावसाळ्यात साप व इतर प्राण्यांच्या भीतीमुळे शेतकरी शेतात जाऊ शकत नाहीत, त्यामुळे ड्रोनद्वारे नॅनो युरियाची फवारणी करता येते. ड्रोनद्वारे फवारणी करण्यासाठी ड्रोन चालक, प्रशिक्षित मनुष्यबळाची कमतरता व हंगामात पुरेसे ड्रोन उपलब्ध होत नाहीत हे प्रकर्षानं निदर्शनास आलं. त्यामुळे दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षात ड्रोन वापरासाठी प्रशिक्षित मनुष्यबळ निर्मिती करण्यासाठी डीजीसीए मान्यता प्राप्त पाच दिवसांचा प्रमाणपत्र कोर्ससाठी अनुदान व ड्रोन खरेदीसाठी अनुदान ही योजना जिल्हा परिषद स्वीय निधीमधून घेण्यात आली आहे.